नेहमीच नसतं अचूक कुणी, नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे, आधाराचे हातही मग होत जातात दिसेनसे. अशा वेळी मोडू नये, अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानेही उगीच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे, सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. मित्र, सखा, जीवलग यार स्वतःतच शोधून पहा. मित्र, सखा, जीवलग यार स्वतःतच शोधून पहा. खरंच आपल्या प्रत्येकाने स्वतःचा आत्मशोध घेण्याची गरज आहे याची जाणीव करून देणारी कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.